तर shahu maharaj बोलतात, पाहूयात.
आत्ताच जाऊन आलो आहे आता आणि आता आपल्या शिवाजी पुलावर आहोत आपण. आणि तिथं नेहमीप्रमाणे आता पुराचे पुराने त्रस्त झालेली मंडळी होते तिथं. एक त्यांचा एक होता की दो दोन तीन ठिकाणी मोठे छोटे छोटे ब्रिज बांधून पाण्याचा फ्लो रेग्युलेट करता यायला पाहिजे, जेणेकरून तिथं जी पातळी जी आहे ती एक एक फूट दीड फूट आणि क कमीत कमी कमी होऊ शकेल.
आता काय नेमकी जिल्ह्यातली परिस्थिती आहे, काय प्रशासनाकडून माहिती मिळते ते?
तर जिल्ह्यातली जी परिस्थिती काय आहे ते मी आत्ताच डायरेक्ट एअरपोर्टवरनं इथं आलो आहे. आता ती परिस्थिती काय आहे समजून घेण्यासाठी फिरायला लागलो आहे.
लोकांना काय आवाहन
लोकांना निश्चित वाटते की असा पु असले पूर वा वारंवार येऊ नयेत आणि पण ते काही नैसर्गिक असतात, काही मा माणसामुळे ज झालेले जे प्रश्न आहेत, निर्माण झालेले प्रश्न आहेत, ते आपण सोडवायचा पहिले प्रयत्न केला पाहिजे. नैसर्गिक आहे ते आपल्याला आत्ताच काही त्याला हात लावता येणार नाही, करता येणार नाही काही.
अ, मुळात जे काही पाण्याचा फुगवटा वाढतोय त्याला जे काही रस्त्यांची कामं सुरू आहेत किंवा त्यासाठी जो भराव टाकला जातोय ते एक मुख्य कारण मानलं जातंय.
ते एक निश्चित कारण आहे की जिथे जिथं जसा हा ब्रिज जसा आहे तर ति तिकडची बाजू अजून बरेचसे पाणी फ्लो होण्यासाठी मोकळी जागा राहायला पाहिजे होती, ती राहिलेली नाही आहे.
त्या संदर्भात
अशा अनेक ठिकाणी जिथे जिथं हायवेवर इकडं तिकडं मोठे ब्रिजेस आहेत तिथं तर एक बॉटलनेकच झालेला आहे. आणि बॉटलनेकमुळे आपण साधे बाटलीतलं पाणी जर खाली टाकायला बघतो सहजासहजी पडत नाही. तसंच हे त्याची वाहतूक पाण्याचा फ्लो कमी झालेला आहे तिकडं, तर ते ओपन अप झाले पाहिजे एवढं निश्चित आहे.
पाच वाजता कलेक्टरांच्या बरोबर पाच वाजता
पाच वाजता आता कलेक्टर साहेबांना त्याची भे भेट होणार आहे आणि आढावा त्यांच्याबरोबर घेणार घेणारच आम्ही सगळे सगळेच येणार आहेत. तर मला वाटतं पालकमंत्रीसुद्धा आहेत आणि आम्ही सगळेच घेणार आहोत आणि त्यातनं काय निघतंय ते बघूया आणि त्यांचा अधिकृत रिपोर्ट काय तो घेऊया.
Thank you.
पूरस्थितीचा आढावा खासदार शाहू छत्रपती यांच्याकडून घेण्यात आलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी माध्यमांशी हा संवाद साधलाय.
पावणे पाच.